आज parali या ठिकाणी राजस्थानी मल्टीस्टेट dnyanraddha मल्टीस्टेट कृती समितीच्या वतीनं ठेवीदारांच्या व्यथा मांडण्यासाठी जी बैठक आयोजित केली, त्या बैठकीसाठी उपस्थित राहिलेले आमचे मार्गदर्शक, महाराष्ट्राचं नेतृत्व, Beed जिल्ह्यातील तमाम गोरगरीब शेतकरी ठेवीदारांचं लाडकं नेतृत्व असे आमचे आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस, व्यासपीठावर उपस्थित राजेसाहेब देशमुख साहेब, माझे मार्गदर्शक वडवणीचे नगराध्यक्ष भारतदादा जगताप, आमचे सहकारी अंबाजोगाईचे बाळासाहेबजी चाटे आणि ज्यांनी ही बैठक मला वाटतं याच मंगल कार्यालयामध्ये आता ही तिसऱ्यांदा बैठक होतीये, या बैठकीचे आयोजक सेवकरामजी जाधव, आमच्या मुंडेताई, त्यांची सर्व टीम आणि dnyanraddha Rajasthani multistate कृती समिती parali. अण्णा गेल्या पंधरा महिन्यापासून हा ठेवीदाराचा संघर्ष या Beed जिल्ह्यामध्ये उभा राहिलेला आहे. आतापर्यंत dnyanraddha मल्टीस्टेट असेल, राजस्थानी मल्टीस्टेट असेल, साईराम मल्टीस्टेट असेल, जिजाऊ मल्टीस्टेट असेल, आतापर्यंत जवळपास चाळीस ते पंचेचाळीस लोकांचा बळी ह्या ठेवी परत नाही मिळाला म्हणून आतापर्यंत गेलेला आहे. आणि Beed जिल्ह्यातला एकही लोकप्रतिनिधी याच्यावरती बोलायला तयार नव्हता, परंतु आपण करत आलेला संघर्ष आणि आपल्या संघर्षाला साथ देण्याचं काम Beed जिल्ह्यामध्ये सर्वात सर्वात प्रथम जर कुणी केलं असेल तर ते आदरणीय सुरेश अण्णा धस यांनी केलेलं आहे. महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये प्रश्न मांडण्याचं काम अण्णांनी केलं, अजितदादांबरोबर बैठक घेण्याचं नियोजन अण्णांनी केलं, मुख्यमंत्र्याला भेटून ठेवीदारांच्या व्यथा या मराठवाड्यातल्या अण्णांच्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचल्यात. आणि आज अण्णा स्वतःहून आपल्या ठेवीदारांच्या व्यथा ऐकण्यासाठी या ठिकाणी येत असताना मी गांभीर्यपूर्वक हे वाक्य उच्चारतोय, अण्णा इथं या ठेवीदारांच्या व्यथा ऐकून घेण्यासाठी येत असताना या Beed जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री त्यांच्या एक दहा बारा बगल बच्चांनी आपल्या ठेवी परत मिळू नयेत म्हणून आम्हाला काळे झेंडे दाखवण्याचं काम केलं. त्याचा सर्वात अगोदर मी सर्व ठेवीदाराच्या वतीनं सर्व ठेवीदाराच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो, कारण यांना पैसे मिळू द्यायचेच नाहीयेत. कारण जग जाहीर आहे, राजस्थानी मल्टी स्टेटचा चेअरमन कोण आहे हे जग जाहीर आहे आणि तो कुणाचा आहे हे सुद्धा जग जाहीर आहे. आमचे पैसे मिळू नयेत म्हणून तुम्ही काळे झेंडे आम्हाला दाखवतात, म्हणजे ही कुठली भूमिका आहे?
हे खपवून घेतलं जाणार नाही. ही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही. आमच्या घामाचे, कष्टाचे, आमच्या मुलीच्या लग्नासाठी ठेवलेले पैसे आम्हाला परत मिळवायचे. आमचा मुलगा शिक्षण सोडून आज परत गावी आलाय, ते पैसे आम्हाला परत मिळवायचे. आणि आमच्या पैशाच्या संघर्षामध्ये जर कुणी आडवं येत असेल तर अण्णा त्यांना आडवं केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. दहा बारा बगल बच्चे उभा केले, खिशातून ऐन वेळेस रुमाल काढले. अरे तुम्हाला आम्हाला पैसे मिळवून द्यायचे नाहीयेत का? आणि तुमची ही दादागिरी खपून घेतली जाणार नाही, कदापि खपून घेतली जाणार नाही. कारण ठेवीदार हा पेटलेला आहे, ठेवीदार हा आत्महत्याग्रस्त झालेला आहे. अनेकांच्या मनामध्ये आत्महत्या करण्याचे विचार आलेले आहेत आणि त्याला समजावून सांगण्याचं काम या ठेवीदार कृती समितीच्या वतीनं, बरोबर ना मुंडेताई, आपण करतोय. अनेकांचे फोन येतात, मुलीचं लग्न मोडलंय, कशामुळं? आपली ठेव परत नाही मिळाली त्याच्यामुळं. आणि अण्णा, चंदूलाल बियाणीला अटक पोलिसांनी केलेली नाहीये, त्यांनी स्वतः आत्मसमर्पण केलेलं आहे आणि त्याचे राहिलेलं संचालक मंडळ हे बिनबोभाट फिरतंय. ते संचालक मंडळ तात्काळ अटक झालं पाहिजे. त्यांच्या ज्या प्रॉपर्टी आहेत एमपीआयडी ऍक्टच्या नुसार त्या प्रॉपर्टीचा तात्काळ लिलाव करून या माझ्या गोरगरीब ठेवीदारांना त्यांच्या ठेवी तात्काळ मिळाव्यात याच्यासाठी आपण तात्काळ प्रयत्न करावेत अशी विनंती या व्यासपीठाच्या माध्यमातून करतो. आणि तुम्हालाही सांगतो, संघर्षाशिवाय पैसे मिळणार नाहीत. आणि नशिबाने आपल्याला आता अण्णांची साथ मिळालेली आहे आणि हे नेतृत्व अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. एकदा विषय हातात घेतला की त्या विषयाचे कांडकं पडल्याशिवाय अण्णा थांबत नाही. आणि आता अण्णांची साथ आहे. अण्णा नाही सांगतो, अण्णा नितेश राणेंच्या माध्यमातूनही मुख्यमंत्र्यांपर्यंत हा विषय गेलेला आहे. परंतु आता तुम्ही जिल्ह्याचे आहात, तुम्हाला जिल्ह्याची जाण आहे, तुम्ही प्रत्येक तळागाळातल्या प्रश्नावरती काम केलेले, आंदोलनं केलेली आहेत आणि आंदोलनातून तयार झालेलं या महाराष्ट्रातलं नेतृत्व म्हणजे सुरेश अण्णा धस आहेत. त्याच्यामुळे आपल्या पाठीशी आता अण्णा खंबीरपणे उभा राहिलेले आहेत. म्हणून आपल्या ठेवी, मला विश्वास आहे प्रभू वैद्यनाथाच्या चरणी मी आज नतमस्तक होऊन तुम्हाला सुद्धा एक आश्वासन देणार आहे, ज्या ज्या वेळेस आपल्याला रस्त्यावरती यायची गरज पडेल, अण्णांच्या पाठीशी ताकद उभा करण्याची गरज पडेल, त्यावेळेस आपल्याला रस्त्यावरती आपली ताकद दाखवावी लागणार आहे. हे जे आता हे दहा बांडगुळ आलते ना, याच परळीमध्ये दहा हजार ठेवीदारांचा मोर्चा काढावा लागणार आहे. बरोबर आहे? तुम्ही साथ देताल ना? तुमची साथ असेल तर प्रत्येक ठिकाणी संघर्ष करायला आम्ही तयार आहे. त्याच्यामुळं कुणालाही घाबरायचं नाहीये. अण्णासारखं नेतृत्व आता आपल्या पाठीशी उभा राहिलेलं आहे. अण्णा, ज्या काही ठेवीदारांच्या व्यथा आहेत त्या व्यथा अतिशय व्याकुळ येतात. अनेकांच्या मुलींचे लग्न मोडलेत, अनेकांना आजार झालेले आहेत, अनेकांना हृदय विकाराचे झटके आलेले आहेत, अनेकांना शुगर बीप्या झालेल्या आहेत. आणि याचं कारण जर कोण असेल आणि राजस्थानीचा विषय अण्णा मार्गी लागत नाहीये, कारण राजस्थानीला पाठीशी घालणारं नेतृत्व इथलंय. बरोबर बोलतोय ना? बरोबर आहे ना? आणि याच ठिकाणी ही तिसरी सभा आहे. हेच वाक्य ह्याच आवाजामध्ये मी बोललेलो आहे. अरे तुम्हाला विरोध करायचा ना आमच्या सारख्याचा करा, या गोरगरीब लोकांना पैसे मिळू नयेत म्हणून तुम्ही विरोध करू नका. अरे तुम्ही आमच्यामध्ये येऊन भांडा पैशासाठी, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊ. परंतु हे कुठले छक्के चाळे लावलेत? याच्यानंतर अण्णा जसं सांगतील, जिथं बोलवतील, जिथं बैठक असेल त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना जायचंय. त्याच्यामुळं अधिकचा वेळ घेणार नाही, कारण अण्णांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय. एवढंच या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो. अण्णा, तुम्ही या प्रश्नावरती गांभीर्यपूर्वक लक्ष घाला आणि याच्यातून आम्हाला मार्ग काढून द्या.